नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी इकोमॅक्स ॲग्रो प्रतिनिधी अक्षय बोर. आज आपण एक जॅग्वार वापरलेल्या कपाशीच्या प्लॉटमध्ये आलोय. तर या शेतकरी दादांकडून आपण त्यांची काय प्रतिक्रिया आहे जाणून. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा,
नमस्कार, मी वसंत प्रल्हाद लांबी, पिंपरी अवघड, तालुका राहुरी.
Mobile number.
ब्याऐंशी झिरो ऐंशी एकोणसाठ एकशे पंच्याहत्तर.
तर तुम्ही जॅग्वार वापरल्यानंतर तुम्हाला काय काय बदल वाटला कपाशी?
मी जॅग्वार वापरल्यानंतर या ह्या प्लॉटला जॅग्वार वापरलेला नाही आणि ह्या प्लॉटला जॅग्वार वापरलेला नाही, तर दोन्ही कपाशी टप्पा पाडला आहे. जी जॅग्वार वापरली ती कपाशी ना, तिची वाढ चांगली झाली, फुटवे चांगली आणि तिला फळ फळ फांद्या भरपूर लागलेल्या आहेत, पानं रुंद राहिली. आणि ज्या कपाशीला जॅग्वार वापरलं नाही त्या डायरेक्ट एक एक फुटाचा टप्पा पाडला आहे माझ्या.
शेत
हे शेजारी आपण पाहू शकता, त्या इथं मग वापरलेलं नाही आणि जिथं वापरलं तिथं ती शेजारीची एकवीस गुंठ्याच्या प्लॉटमध्ये मी जॅग्वार वापरलेलं आहे.
शेतकरी बांधवांनो, तुम्ही या प्लॉटमध्ये लाईव्ह पाहू शकता, इथं वापरलेलं नाही, ही कपाशीला फुटवे नाही आहे, हाईट कमी आहे, पानं एकदम तिचे बारीक आहे. आणि इकडं वापरलेलं आहे तर इकडं चांगल्या प्रमाणात फुटवे आहे, पानं रुंद झालेले आहे, फुलांची फुटव्यांची संख्या पण भरपूर आहे. तर काका, तुम्ही इतर शेतकरी बांधवांना काय सांगा?
मी शेतकऱ्यांना सांगू शकतो सांगू शकतो की इकोमास इकोमॅक्स ॲग्रीचं ॲग्रोचं जॅग्वार हे उत्तम औषधी ते आपण वापरावं.
धन्यवाद.